डबिंग भरपूर झालं.
वा वा वा.
स्वतःचा चेहरा आणि स्वतःचे डायलॉग्स, ते खूप महत्वाचं आहे मराठी सिनेमासाठी आणि तेच तुमच्यासाठी घेऊन आलो. ही फिल्म पर्टिक्युलरली सांगतो मी कसं, नॉर्मली आपण मराठी सिनेमामध्ये कॉन्टेंट किंवा काही मेसेज असेल किंवा काही शिक्षा असेल असं बघतो नॉर्मली. अपेक्षा पण हीच असते लोकांची. आमचा थॉट थोडा वेगळा होता. कॉन्टेंट बरोबर जी स्केल, जी क्वालिटी, जो एक लेवल जो एक हिंदी किंवा तेलुगू तमिळ सिनेमाचा असतो तो तुमच्यासमोर घेऊन यायचा. खूप वर्ष लागली हे करायला, कारण आमच्या सगळ्या छोट्या कलाकारांना आणि डायरेक्टरला इतकं बजेट मिळत नाही. पण all thanks to Punit Balan, ज्यांनी आम्हाला सपोर्ट केला. एकदाच फक्त स्क्रिप्टचा आयडिया ऐकला, not even script, एकदाच आयडिया ऐकला आणि त्यांनी म्हटलं, त्यांनी एक हुंकार दिला की करूया, काहीतरी वेगळं आहे आणि मराठी चित्रपटाला याची गरज आहे. तर आता तुमच्यासमोर घेऊन आलोय रानटी. लोकांना काही वेगळं पाहिजे होतं, वेगळं आणलंय, तर जाऊन बघा थिएटरमध्ये.
नक्कीच.